उद्या वसुबारस 17 ऑक्टोबर 2025, वार शुक्रवार. वसुबारसेलाच आपला पहिला दिवा लावला जातो आणि दिवाळीची सुरुवात होते. वसुबारसच्या दिवशीच रमा एकादशी आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वसुबारसची पूजा कशी करावी, एक अतिशय प्रभावी उपाय आहे जो प्रत्येकाने करायचा आहे, त्या संदर्भातली आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. वसुबारसेच्या दिवशी पहिला दिवा लावला जातो. वसुबारसेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गायची तिच्या वासरासोबत पूजा करायची असते. आता तुमच्या जवळपास जर गाईचा गोठा असेल तर नक्कीच तिकडे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे, नाहीतर आपल्या घरातली जी गाय वासराची मूर्ती आहे तीच आपली कामधेनू आहे असं समजून तिची सुद्धा पूजा करायची आहे. बघा, जर तुमच्या घराजवळ गोठा असेल किंवा जर गोशाळा असेल तर तिथे उद्या दिवसभर नाहीतर संध्याकाळी जाऊन गायीची पूजा करायची आहे. आता ती पूजा कशी करायची थोडक्यात सांगते. इन डिटेल व्हिडिओ मी केला आहे, नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन तो बघा. बघा, वसुबारसाच्या दिवशी गायची तिच्या वासराबरोबर पूजा करायची असते, कारण गायीच्या पोटी 33 कोटी देव आहे असं म्हटलं गेलं आहे. फक्त गायीला एक जरी प्रदक्षिणा घातली तरी 33 कोटी देवांना प्रदक्षिणा घालण्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. गायीमध्ये खूप जास्त पावित्र्य आहे आणि गायीची पूजा केल्यानेही आपल्याला तिच्यामधले जे काही गुण आहेत ते मिळत असतात. भगवान श्रीकृष्णांनी खरी गोसेवा सुरू केली म्हणून तर त्यांना गोपाल असं म्हणतात. आणि अर्थात जिथे गाय आली तिकडे त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांची सेवा आलीच. आता गायची काय सेवा करायची, जसं मी तुम्हाला सांगितलं की गायची तिच्या पिल्लासोबत आपल्याला पूजा करायची असते आणि अर्थात एकादशी असल्यामुळे गायीला तुम्हाला चारा खाऊ घालू शकत नाही किंवा गायीला तुम्ही गहू खाऊ घालू शकत नाही. मग अगदी छोटासा गुळाचा खडाही तुम्ही गायीला घेऊन जाऊ शकता. आता काय होतं ना, इतक्या महिला येतात, एवढ्या सगळ्या गायीची पूजा करत असतात. आता मग आपल्याला पण वाटतं की माझा पण गुळाचा खडा किंवा मी जे काही गायीला खाऊ घालणार आहे तर तिने ते तेव्हाच खावं. तर एक सांगायचं आहे की अर्थात आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो, पण गाईचं बिचारीचं एवढे सगळं जण तिला खाऊ घालणार आहे, त्याच्यापेक्षा तिकडे गाईची जे सेवा करणारे दादा काका कोणी असेल त्यांच्याकडे तुम्ही थोडासा गुळाचा खडा द्या, ते आज न उद्या तिला खाऊ देतील. थोडक्यात काय, आपण सद्भावनेने करतो आहे पण तिने खाल्लंच पाहिजे असं नाही, कारण तिला पण म्हणजे गायची पण स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचे आहे. म्हणूनही आपण खूप जास्त फोर्स नाही करू, तुम्ही तिथे जाऊन ठेवू शकता, नंतर ते बरोबर तिला खाऊ घालतील. जेव्हा तुम्ही गायची पूजा करायला जाता, गायीच्या पायांवर तुम्हाला पाणी टाकायचं आहे.
नंतर गायीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे आणि आपल्याला मग गायीचं दर्शन घ्यायचं आहे. असं म्हटलं गेलं आहे की गायची जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आपण गायीला एक जरी प्रदक्षिणा घातली तर संपूर्ण 33 कोटी देवांना प्रदक्षिणा घालायचं फळ आपल्याला मिळत असतं. स्वतःची काळजी घेऊन तुम्ही 11, 5, 7 किंवा एक जरी प्रदक्षिणा घातली तरी चालेल. त्याच पद्धतीने गायच्या पिलाची सुद्धा पूजा करायची असते, म्हणजे त्यांच्या सुद्धा पायावर पाणी टाकायचं, हळद कुंकू अर्पण करायचे, फूल असेल, हार असेल, काय असेल ते तुम्ही अर्पण करू शकता आणि गायीचं दर्शन घ्यायचं आहे. आता जिथे गाय असते ना, तर असं म्हणतात की गायीच्या पायाखालची माती जी सगळ्यात मोठं शस्त्र आहे तुमच्या घरातली, तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता खेचून घेण्याची. आता ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. बघा, जेव्हा आपण गाईचं दर्शन घेतो आणि गाईचं दर्शन घेतल्यावर गाईच्या पायाखालची अगदी छोटीशी धूळ असेल, माती असेल, अगदी एवढीशीच आणली तरी चालेल. एवढीशी माती तुम्हाला उद्या घरी घेऊन यायची आहे. एवढीशीच माती आणा. आता तुमच्या घरात जर 4-5 मेंबर असतील तर तुम्ही एवढी मोठी आणा. गाय जिथे वावर करते, आता गाय काही एका ठिकाणी बसणार नाही, इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडे. जिथे तुम्हाला गायीचे पाय दिसले की इथे गायीचा पाय पडला आहे, तिथून ते छोटीशी माती तुम्हाला आणायची आहे. आणि तुमच्या घरात जर एखादा बाधित व्यक्ती आहे, एखादा आजारी व्यक्ती आहे, ज्याला आजार आहे, ज्याला कुठला ना कुठला त्रास आहे, कुठली ना कुठली व्याधी आहे, अशा व्यक्तीला तुम्हाला त्याच्या रात्री म्हणजे वसुबारसच्या रात्री त्याच्या उशीच्या खाली तुम्हाला ती माती एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा कागदामध्ये गुंडाळून ती ठेवायची आहे. आता तुमच्या घरात जर 4 मेंबर असतील तर तुम्ही चारही लोकांच्या डोक्याच्या खाली म्हणजे उशीच्या खाली तुम्ही ते ठेवू शकता. आणि जर तुम्हाला वाटते की एखादा व्यक्ती आहे, मग तुमच्या घरातला कुठला पण असेल, त्याला आजारपण आहे, त्याला खूप जास्त त्रास होतो, मग त्याला बाहेरच असेल किंवा आजारपण असेल किंवा मानसिक त्रास आहे, खूप जास्त विचार तो करत असतो, तर अशा वेळेस सुद्धा त्या प्रत्येकाला तुम्हाला थोडं थोडं त्यांच्या म्हणजे एक अशी म्हणतो ना की कागदाची पोटली करायची आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं ते टाकायचं आणि प्रत्येकाच्या उशीखाली तुम्हाला ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे धनतेरसच्या दिवशी सकाळी ते उचलायचं आणि तुम्ही एका मोकळ्या जागेत ते तुम्ही टाकून देऊ शकता. तुम्ही घराच्या बाहेरही टाकू शकता किंवा मोकळ्या पटांगणामध्ये पण टाकू शकता. घराच्या बाहेर आपण घराच्या आता ताई आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, खाली येऊन पण तुम्ही टाकू शकता. ह्या पद्धतीने. आणि हा जो उपाय आहे ना, हा आपल्याला वर्षातून एकदाच करायचा असतो. आता जिथे गायची सेवा केली जाते तिकडे भगवान श्रीकृष्णाची सेवा असतेच. रमा एकादशी असल्यामुळे हा सुद्धा खूप मोठा दिवस आहे. संतान प्राप्ती संबंधित काही अडचणी असेल तर तुम्ही 41 दिवसाची बाळकृष्णाची सेवा तुम्ही करू शकता. ह्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. जर तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती नाही आहे तर छोटीशी तरी बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्याबरोबर आपण बघा रोज गायची सेवा करणं आपल्याकडनं शक्य होत नाही, म्हणून तुम्ही तुमच्या देवघरात छोटीशी गाय वासराची मूर्ती आणू शकता की जेणेकरून त्या गाई वासराच्या मूर्तीवर रोज आपण जलाभिषेक करत असतो, पाण्याने ती मूर्ती स्वच्छ करत असतो, त्याला हळद कुंकू अक्षदा धूप दीप लावत असतो की जेणेकरून तुमच्याकडनं पण थोडीशी तरी सेवा रोज आपल्याकडनं गायची होईल ह्या पद्धतीने. आता एकादशी असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी एकादशीचा उपवास केला जातो. काही ठिकाणी असं आहे की ताई आम्ही एकादशी धरत नाही, मग आम्ही फक्त वसुबारसाचा जो उपवास आहे तो संध्याकाळी सोडायचा असतो, मग ती गवारची भाजी आणि भाकर खाऊन सोडली जाते. आणि जर तुमची एकादशी असेल तर अर्थात ती दुसऱ्या दिवशी म्हणजे धनतेरसच्या दिवशी ती सोडली जाईल. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता वैभव लक्ष्मीची ताई उद्यापन आहे, आम्ही करू शकतो का एकादशीला? तर एकादशीला उद्यापन चालत नाही, मग तुम्ही नंतरचा जो शुक्रवार असेल तेव्हा करू शकता. मग ताई नंतरच्या शुक्रवारी आम्ही आमच्या माहेरी असणार आहे, मग कदाचित त्याच्या नंतरच्या शुक्रवारी तुम्ही उद्यापन करू शकता, हे तुमच्यावर आहे. फक्त एकादशीला उद्यापन चालत नाही. आता एकादशी असल्यामुळे ह्या दिवशी सेवेला अनन्यसाधारण महत्व आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने करा, तुम्ही दुधाने करा, तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. एक वेळा तुम्ही पुरुष सुक्तम म्हणा, एक वेळा श्री सुक्तम म्हणा, फलश्रुती म्हणताना हात जोडायचं. या पद्धतीने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायची. बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. संध्याकाळी भगवान विष्णूंना सुद्धा एक तरी तुळशीपत्र अर्पण करा. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायची असते, पण तिला जल अर्पण करायचं नाही, तिला दूध अर्पण करायचं नाही, लांबूनच तुळशीला स्पर्श सुद्धा चालत नाही. म्हणून एकादशीला तुळशीला दूध किंवा जल अर्पण करू नका. त्याच्याच बरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीजवळ असेल, फोटोजवळ असेल, तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. नाहीतर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आणि उद्या दिवसभरात कधीही तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, नाहीतर श्रवण केलं तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल, पण नक्कीच तुमच्या घरात उद्या विष्णू सहस्त्रनाम पठण झालं पाहिजे. विष्णू सहस्त्रनामावली तुमची इच्छा असेल तर ते तुम्ही पठण करू शकता, नाहीतर 21 वेळा 51 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा आणि भगवान श्रीकृष्णांना किंवा श्री हरी विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. उद्या 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 21 वेळा आणि 51 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण आवर्जून करावं. लक्ष्मी पूजनेच्या दिवशी त्याच्या आधी आपल्याला माता लक्ष्मीचं आव्हान करायचं असतं, तिला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रण करायचं असतं, तर नक्कीच भगवान विष्णूंची सेवा झालीच पाहिजे आणि सुरुवात त्यानेच करायची असते. म्हणून उद्या प्रत्येकाने आपापल्या घरात व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करावं, एक वेळा करा, 7 वेळा करा, 5 वेळा करा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला करायचं आहे. गायची आणि वासराची पूजा, अगदी ताई आमच्याकडे गोठा नाही आहे, प्रश्न हाच येईल की ताई आमच्याकडे गोठा नाही आहे, मग आम्ही काय करायचं? जर तुमच्याकडे गायचा गोठा नाही आहे तर मग ती माती तुम्हाला आणता येणार नाही. अर्थात मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला ती सेवा सुद्धा करता नाही येणार. तुम्ही कोणाकडनं तरी ती करून घ्या. म्हणजे आता समजा मला मासिक धर्म आहे तर घरातील एखाद्या व्यक्तीला मी सांगेल की तू तिकडे जर तू गाय वासराची पूजा करण्यासाठी जाणारच असेल तर मग थोडीशी माती घेऊन ये आणि मग त्या मुलीला किंवा घरातल्या कोणाला जे करणार असेल त्यांना सविस्तर सांगा की तुला असं असं करायचं आहे. आता ताई मला मासिक धर्म आहे, मी माझ्या डोक्याच्या खाली ठेवू शकते का? तुमची इच्छा असेल तर ठेवू शकता. मला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी डबल अंघोळ करून मी सेवा करू शकते का? बघा, तुमच्या घरात जर ही प्रथा असेल किंवा जर ही पद्धत असेल की चौथ्या दिवशी दोनदा आंघोळ करून तुम्ही पूजा करू शकता. दोनदा आंघोळ केल्याने काही लगेच दुसरा दिवस नाही येत ना, दिवस तो तोच असणार आहे. पण अगेन तुमच्या घरात जर ती पद्धत असेल तर ती तुम्ही करू शकता. पण मात्र उद्या दिवसभरात गायची वासरासोबत पूजा करावी, संध्याकाळी दीप प्रज्वलन करावं, म्हणजे सगळ्या ठिकाणी तुम्हाला दिवे लावायचे असतात आणि भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायला उद्या विसरू नका. नाही काही करणं शक्य होत तर व्यंकटेश स्तोत्रम आणि विष्णू सहस्त्रनाम घरात लावून द्या. हळूवारपणे जेवढा त्याचा स्पीड आहे तेवढ्या स्पीडमध्ये संपूर्ण घरात तुम्ही लावून द्या. थोडासा आवाज मोठा करा, आपल्यामुळे समोरच्याला त्रास होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे, पण आवाज थोडासा करा की जेणेकरून सगळ्यांच्या कानी ते पडेल. आणि नंतर मग तुम्ही बाकीच्या ज्या काही तुम्हाला सेवा करायच्या आहेत, तुम्ही गीतेचा 15वा अध्याय पठण करू शकता विष्णू सहस्त्रनामाबरोबर आणि गीतेचे जे 11 जे काही नावे आहे ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना काहीच माहिती नाही आहे मला काय करायचं आहे, त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ मंत्र जप करावा. उद्या बाळकृष्णाची म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंची सेवा तुमच्या घरात झालीच पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती आहे तर तेव्हा पण अभिषेक करा. जेव्हा तुम्ही गाय वासराच्या मूर्तीवर अभिषेक करत असाल त्याच्याच बरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचे आहे आणि बाळकृष्णाची सेवा करायची आहे. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.